मनोज जरांगे यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकले. त्यामुळे वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आपली उमेदवारी अर्ज घेऊन मनोज जरांगे पाटलांकडे सुपूर्द करून आले. त्यातच आपण पाहूयात लोहा कंधार मतदारसंघातील राजकीय गणित काय आहेत आणि कोणत्या समाजाचे किती मतदान आहे आणि जरांगे पाटील लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी देतील. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेसाठी रणसिंग फुंकले. त्याच निमित्ताने त्यांनी 29 ऑगस्ट रोजी अंतरवली सराटी या ठिकाणी घोंगडी बैठकीचं आयोजन केलं आहे आणि 5 सप्टेंबर पासून राज्यभर घोंगडी बैठका सुरू होणार आहेत. यावर मराठा आरक्षणाची यानंतरची आंदोलनं आणि त्याची दिशा यावरही चर्चा होणार अशी चिन्ह दिसत आहेत. या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेची घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातून जवळपास 800 ते 1000 इच्छुक उमेदवारांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये सर्वसामान्य लोकांपासून ते प्रस्थापित राजकीय घराण्यातील लोकांपर्यंतचा समावेश आहे. एवढंच नाही तर सत्ताधारी पक्षातील नेतेही जरांगे पाटलांना भेटून आलेत. त्या संदर्भात आज पाहूयात लोहा कंधार मतदारसंघातील राजकीय परिस्थिती आणि लोहा कंधार मतदारसंघामध्ये मराठा समाजाची आणि इतर समाजांची मताची टक्केवारी किती आहे, या मतदारसंघात मराठा उमेदवार उभा राहिला तर निवडून येईल का, या सगळ्या विषयांवरती एक दृष्टिक्षेप टाकूया. लोहा कंधार मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये एकूण 256 गावे आहेत. त्यामध्ये नगरपालिका 2 आहेत, ते म्हणजे लोहा व कंधार, आणि त्यात एकूण मतदान केंद्र हे 330 आहे. या मतदारसंघातील जातनिहाय मतदान पाहायला गेलं तर या मतदारसंघातील एकूण मतदार आहेत 2,92,000, त्यात मराठा मतदार आहेत 92,593, त्याचबरोबर मुस्लिम मतदार आहेत 23,211, धनगर मतदार आहेत 19,790, लिंगायत मतदार आहेत 35,358, वंजारी समाजाचं मतदान आहे 16,090 आणि बंजारा समाजाचं मतदान आहे 14,735. त्याचबरोबर अल्पजाती हे 28,845, तर SC प्रवर्गाची मतं आहेत 55,579, तर ST प्रवर्गातील मतं आहेत 5,799. अशी एकूण 2,92,000 ही मतदानाची आकडेवारी आहे. ढोबळमानाने घेण्यात आलेल्या आकडेवारीचा विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान हे मराठा समाजाचं आहे, ते म्हणजे 92,593. जर विधानसभेमध्ये मराठा आणि मुस्लिम समाज एकत्र आला आणि यांना धनगर समाज आणि SC प्रवर्गाने पाठिंबा दिला तर निश्चित मनोज जरांगे पाटील यांच्या उमेदवाराचा विजय असेल.
यामध्ये मनोज जरांगेंकडे उमेदवारी मागण्यासाठी गेलेल्या लोकांमध्ये काही राजकीय प्रस्थापित घराण्यातीलही लोक होते आणि काही सर्वसामान्य घराण्यातील लोकही होते. त्यातील एक नाव म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन चळवळीमध्ये नेहमी अग्रेसर असणारं सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व आणि कायम मराठा समाजाच्या प्रत्येक लढ्यामध्ये आपलं योगदान देणारं नाव म्हणजे ॲडव्होकेट विठ्ठल कदम सर, ज्यांची सामाजिक कार्याची सुरुवात अखिल भारतीय छावा संघटनेसोबत झाली. अण्णासाहेब जावळे पाटलांसोबत 2004 ते 2009 पर्यंत त्यांनी तालुका प्रवक्ता म्हणून काम केलं. ते पेशाने वकील असल्याने आंदोलनामधील लोकांवर झालेल्या 353 खालील गुन्ह्यामधील समाज बांधवांचा मोफत जामीन करून सामाजिक कर्तव्य निभावत आले. समाजाच्या विविध आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता. 60 फूट उंचीवरच्या टावरवर जाऊन शेतकरी नेते लक्ष्मण मोरे, बाळासाहेब जाधव, ऋषी पाटील वानखेडे यांच्या समवेत विठ्ठल कदम यांनी लोहा येथे केलेल्या आंदोलनात जीवाची पर्वा न करता एवढ्या मोठ्या टावरवर चढून मराठा आरक्षणासाठी सरकारला इशारा दिला. तसेच मराठा आरक्षणासाठीच्या रास्ता रोकोमध्ये ते पुढाकार घेत आलेत. एसटीवरील राज्यकर्त्यांच्या फोटोला काळे फासून निषेध नोंदवण्याचं अनोखं आंदोलनही त्यांनी अनेक वेळा केलं आहे. या आंदोलनामध्ये त्यांच्यावर अनेक केसेस दाखल झाल्या. प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती अभियान राबवून गावातील मराठ्यांना जागृत करण्याची मोहीम त्यांनी हाती घेतली होती. कंधार येथील महाविराट सभेचं आर्थिक नियोजन असो, 2017च्या मराठा क्रांती मोर्चा मुंबई येथील आंदोलनात अग्रेसर असे अनेक मुद्दे त्यांच्या सामाजिक कार्यावर मांडता येतील. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, लोहा कंधार मतदारसंघामध्ये जरांगे पाटील कोणाला उमेदवारी देतील? प्रस्थापित घराण्यातला उमेदवार असेल की विस्थापित घराण्यातला उमेदवार असेल आणि मनोज जरांगे पाटील यांचा उमेदवार निवडून येईल का, यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.